ते पहिल्यापासून मुंडे साहेबाला नव्हतं, पण आणायला नाद होता, ते खूप नाद होता.
हे एकूणच घोडा आहे.
मग हे आणायचं, मग आता हे धनंजय मुंडे साहेबांनाच घेतलं घोडं. आणायचे पहिले घोडे इकडे स्वतः या धनंजय मुंडेंना हातावर त्याचे घेतले शाळेस. मग हे नाद आहेत आता पुढे चालवायची म्हणले परंपरा आपल्या. हे घोडं तर बरेच दिसत आता.
हे 35 वर्ष झालं.
मग मी तर 25-30 वर्षापासून मी इथं आहे, पण त्याच्या आधीपासून नाद होता ते त्याला. मग आणायला पहिल्यापासून नाद असल्यामुळं मग साहेबांना विचारलं की आपल्याला ही परंपरा चालवायची, आणि नाद आहे साहेबाला बी चांगला नाद आहे घोड्याचा. मग आता अजून दुसरे घ्यायचे हा, हे बादल,
काय नाव घोड्याचं?
बादल.
बादल नाव आहे त्याचं. आता दुसरे अजून पण घ्यायचे म्हणते ते घोडे.
कुठल्या कुठल्या जातीचा आहे?
हे काटेवाड आहे, प्युअर काटेवाड्याचं नंबर 1.
काय खासियत त्या घोड्याची?
स्वतः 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 साहेबांना सारंग खेळून खरेदी केले पिलू हे.
केव्हा खरेदी केलेलं?
ह्याला 5-7 वर्ष झालं खरेदी करून.
या
7 वर्ष झालं.
हो, 5-6 वर्ष झाले.
या घोड्याच्या जातीची काय खासियत आहे?
ह्याचे खासियत म्हणजे कसे, ह्याचे गुण चांगले आहेत. हे एक यापर्यंत सांगितले गेलं की ह्या घोड्यापासून तुम्हाला काहीच होणार नाही. हे तिथं सांगितलं होतं की आम्हाला हे घोडं तुम्ही ज्यावेळेस तुम्ही येतात जातात हे दारात पाहिजे हे घोडं. आपण कळबुडी बिबाजी वापरतो तसं ह्याला कुठलाच डाग नाही ह्या घोड्याला, त्याच्यामुळे हे चांगलं शुभ आहे. आता साहेबाला आम्ही म्हणलो होतो आता बदलतो, पण साहेबाचं म्हणणं आहे की अजून दुसरे 10 घेऊत, पण आपलं हे बदलायचं नाही, कारण ह्याच्यापासून काहीच आपला धोका नाही झाला. काही काही घोडं धोकेबाज असतात, हे चांगलं घोडं आहे. आता हे केलं हे समजा म्हणजे नाद असल्याचे होत नाही ना, साहेब येत नाहीत पण त्याला नाद आहे, खूप येतात, खूप कितीतरी फोटो काढतात लोकांची घोड्याचे.
हो.
साहेबाचं पुढे नाव असल्यामुळं तर DMचा घोडा कुणी म्हणणार नाही, कुठेही घोडा कुठे घोडा बघत हुडकत येतात. आणि जमते लोक जे असतात ते काही काही जसे तसं भावनिक असतात ना साहेबाची, ते समजा इथे येतात.